स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांच्याकडून पोलीस स्टेशन बार्शीटाकळी येथील N D P S act M D अन्वये दाखल गुन्ह्यातील आठव्या आरोपीस शेगाव येथून अटक. स्थानिक गुन्हे शाखा अकोलाने दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन बार्शीटाकळी अकोला हद्दीत गुप्त बातमीदाराच्या बातमी गुप्त बातमीदाराच्या बातमीवरून N D P S act अन्वये कारवाई करून यातील मुख्य आरोपी नामे आदिल मोहम्मद शमीम अन्सार, वय छत्तीस, राहणार वसई, मुंबई, अधिक तीन आरोपींजवळून एकूण पाच किलो पाचशे अठ्ठेचाळीस ग्रॅम अंमली पदार्थ, किंमत अंदाजे एक कोटी अडतीस लाख सत्तर हजार रुपयेचा व इतर साहित्य असा एकूण दोन कोटी अडतीस लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन बार्शीटाकळी अकोला येथे अपराध क्रमांक पाचशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम बावीस सी, आठ सी, पंचवीस, एकोणतीस N D P S act अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता व पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखा अकोला येथील अधिकारी करीत असून घटनास्थळावरून पाच आरोपितांना अटक करण्यात आली होती. ते पाचही आरोपी अद्याप पोवेतो न्यायालयीन कोठडीत अकोला कारागृहात आहे. सदर गुन्ह्यातील जप्त अंमली पदार्थ रासायनिक विश्लेषणासाठी न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळा अमरावती येथे दाखल केला असता तो अंमली पदार्थ हे मेफेड्रॉन ड्रॅग एम डी असल्याचे अहवालात नमूद करण्यात आले आहे. आज दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा अकोलाचे पोलीस निरीक्षक श्री शंकर शेळके यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नमूद गुन्ह्यातील फरारी आरोपी नामे इम्रान खान असलम खान, वय बेचाळीस वर्ष, राहणार सुरत हा शेगाव येथे येत असल्याची माहिती मिळाल्यावरून पोलीस निरीक्षक शंकर शेळके हे पथकासह रवाना होऊन नमूद आरोपी शेगाव येथून ताब्यात घेऊन त्यास अटक करण्यात आली असून त्याच्याकडून अधिक तपास सुरू आहे. सदरची कारवाई मान्य पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंग साहेब, मान्य अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शंकर शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव, पोलीस उपनिरीक्षक माजिद पठाण, स्थानिक गुन्हे शाखा अकोला तसेच स्थानिक गुन्हे शाखा अकोला येथील पोलीस अंमलदार सुलतान पठाण, खुशाल नेमाडे, वसीमुद्दीन, प्रवीण कश्यप, स्वप्नील खेडकर, धीरज वानखडे, स्वप्नील चौधरी, मोहम्मद आमिर यांनी पार पाडली.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.